नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे 6 मे आणि आज स्वामी पुण्यतिथीसुद्धा आहे आणि त्याचबरोबर आज आहे भावाचा 16वा सत्यनारायण पूजा आहे आणि त्याच्यानिमित्त मग पाहुणे वगैरे येणार आहेत, घरचे काही लोक असे मिळून जवळपास 30 ते 35 लोक आहेत. तर त्यांचा स्वयंपाक आज आहे आणि तो आम्ही घरीच करणार आहे. आणि त्याचबरोबर पूजेसाठी सत्यनारायण देवांसाठी आणि त्याचबरोबर <clears throat> पूजेचा प्रसाद आणि पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा पूजेला असणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओला असेच कंटिन्यू राहा आणि कसा वाटतो व्हिडिओ ते नक्की पहा. आणि त्याचबरोबर देवाचा प्रसाद आणि देवासाठी पुरणपोळी हे सुद्धा बनवणार आहे आणि जेवणाचा मेनू आहे तो वेगळा असणार आहे. तर सगळ्या गोष्टी मी तुम्हाला एक एक करून दाखवते. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया.
सकाळ सकाळ नाही खायचा.
चहा चालू आहे, पुरण शिजवून येळवण्याची आमटीसुद्धा तयार आहे, पुरण पण तयार आहे आणि
माझा अवतार.
पीठ मळत आहे.
काय पाहिजे? तिथं खाली बिल्डिंगच्या खाली हार फुलं भेटते तर.
कोथंबीर ती सांग Savita.
बबलू इकडे ये रे.
इथं 1 किलो मटकी भिजवून त्याला मोड आणलेले आहेत. आणि आजचा आपला जेवणाचा मेनू आहे मटकीची भाजी सुकी, मटर पनीरची भाजी, ग्रेव्ही भाजी, मसाला भात आणि चपात्या असा मेनू आहे आणि जिलेबी त्यासोबत स्वीटमध्ये. तर आता ह्या इथं मटकीच्या भाजीसाठी आणि भातासाठी तयारी करत आहेत. आणि ह्या आमच्या वहिनी आहेत, त्या चपात्या करायला सुरुवात केली त्यांनी.
कुठे आहे?
इथे मी हे पनीरच्या भाजीसाठी टोमॅटो थोडेसे उकडून घेतलेले आहेत.
पलीकडं.
अगं जत्रा पत्र राहा म्हणते ह्याला 11 तारखेला जावा दोघी बी. 10 तारखेला जत्रा आहे, आता आल्या त्या हो चारच कुठं लागतात.
आता अशी काय लय लांब राहिली जत्रा.
मटकीची भाजी.
ते चौरंग पाट पोरांना म्हणा त्या घरात त्या घरात नेऊन.
मोठं कुठं त्यांना विचारा ते तिखट.
आता इथं ही आण, फडका आण ह्याच्यावर. पाणी वतू, पाणी उकळी आल्यावर ती धुवून टाक.
फक्त माझंच नाही, सगळ्यांचं काढायचं.
जा डेऱ्यात लय गार आहे, हे गरम पाणी
तो किती ते
ना. हा फराळाची, हा प्याजाचा गालास हाय बाहेर. बरं त्याने प्याजाचा त्या नळाचं घ्यायचं, नळाचं सांडायचं नाही. ही पाटली मांडाय पाहिजे अगं, सांडग्याचं झाले एवढी पोरं.
ती बाटली
हे तसलं पाणी का तिथं?
जे पीठ नाही ना हे आपल्या ह्याच्यातलं बोरचं, त्याला देता येईल. मग ती बाटली ठेवली का त्यात मी बांधून ठेवते त्याला गार करायला. दादा एकदा ठेवतो तुझी बाटली. नाही तर फ्रीज मध्ये, फ्रीज आहे ना घरी, द्या ह्यांच्या जवळ फ्रीज मध्ये ठेवायला.
पण तिथं मिक्स, तिथं लय बाटले ठेवले मिक्स वाले. त्यात काय करू, उगाच गार करू.
2.5 किलो बस झालं की 2.5 किलो चला.
पाहुण्यावर आहे.
नाही, पाहुणे कुठे त्यांचे 5-7 पाहुणे लय झाले चला.
शिजून हे चांतार आहे ना, जास्त फुगतो तांदूळ.
हा, म्हणूनच म्हणलं.
लई पण उगा नाश खायला नको तसं.
केला मी आता धरा.
मी पेतच नाही, तुम्ही केला म्हणून मी काय करू?
तुम्हाच केलता की.
ए, आता कशाला सरबत? तू चहा केला ते सरबत करायचं सोडून उन्हाच्या तडाख्यात.
करता हे केलेलं आहे ते.
पण
ऐक टाकती,
नंतर करता येईल ना.
दूध घालून सोनूसाठी गरम केलाय ते आता.
ऐ टाकती,
ती चहाच पित नाही.
काय मी पेतच नाही.
पण टाकी लागायला लागले खाली आणि पाडीवर, नाही तर पाणी टाकन मग हे टाकलं तरी चालेल मसाला. पाणी इथं आणलं होतं ना गरम.
त्या आत्याने कौतिक दिलं असं, त्या आत्याने कौतिक दिलं असं तुझ्याकडनं.
नको बाई आमचं काय.
अरे त्या आत्याला कुठं कुठं पाठवायचं काय माहिती कशाचं.
बघितलं का व्हिडिओ कुठं? युट्यूबला सगळीकडे आहे ते.
होय, आम्ही बघितलंच नाही.
काय?
व्हिडिओ केलेला त्या हळदीचं आणि ह्याचं.
सगळं आहे लग्नाचं, साखरपुड्याचं, परवाच्या हळदी खेळलेला ही ती सगळं.
कशावर आहे?
ते Savita simple recipe मध्ये ही करायचं.
YouTube.
युट्यूब वर बोलायचं ना.
हा.
तुम्ही अजून आमच्या चॅनलला नाहीत का?
आमच्याकडे मोबाईलच नाही, आम्ही चॅनलला कसं जॉईन व्हायचं सांगा.
हा हा. तेवढंच सांगायला फक्त.
चॅनलला राहा म्हणजे त्यांना.
थोडं थोडं घ्यायचं, लई पण कंटिन्यू नाही घ्यायचं. Main main point. हे बघा, पूजेच्या अगोदर खिचडी खायला बसलेत. पूजा होईपर्यंत दम निघाला ह्यांना 12 वाजेपर्यंत.
आज बघ कसं होतंय.
नाही, पनीर नासलं होतं दूध.
त्याला काय करायचं, पण ते असं बांधून ठेवायचं. बांध नाही, चांगलं बांधून मळून मळून घ्यायचं ते.
बांधूनच.
हा, मळून.
नाही व, डबा असं वास मारते.
तळून काढायचं
साठी पनीरची भाजी बनत आहे. 30 माणसांसाठी पनीरची भाजी बनत आहे. त्यासाठी 1.5 किलो पनीर घेतलंय. ग्रेव्ही सगळ्या प्रकारच्या करून घेतली, कांद्याची, टोमॅटोची, आलं लसूण कोथिंबीर, काजूची पेस्ट करून घेतली.
ही टोमॅटो पेस्ट आहे, काजूची पेस्ट आहे ही 200 ग्रॅम आणि 1 किलो कांद्याची पेस्ट आहे.
त्या
लसूण अद्रकची पेस्ट आणि तिळाची पावडर करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं हे रेडी टू कुकचे हे 2 पॅकेट घेतलेले आहेत आणि काश्मीरी रेड चिली पावडर आणि हा पनीर मसाला घेतलेला आहे आणि फ्रोझन मटर घेतलेले आहेत 1 किलो.
ठीक आहे. अशा पद्धतीने चुलीवरती छान अशी भाजी बनवतोय.
म्हणजे काय नाही,
उडी बिडी मारू नका. नेमकं सत्यनारायणाला कशाच पावसात फिरायचं? आपण तर कोकणाच्या भागात ठेवायचे. कोकणात नाही ना, कोकणात माणसं पण तसंच असतं.
कांद्याची पेस्ट टाक, चमचा पाहिजे बघ ह्यात हलवता येईल.
लसूण अद्रकची पेस्ट अगोदर टाकली आणि नंतर कांद्याची पेस्ट. कुणी काय चांगले चांगले मोके सोडून मग काय दाखवायचं व्हिडिओ. लसूण अद्रक आणि कांदा परतून घेतल्यानंतर टोमॅटो आणि काजूची पेस्ट टाकली ना.
तुम्हाला शेती ही आहे ना?
हा, शेती आहे की 4 एकर आहे.
हां
घर बांधलंय तिथं आत्ताच बंगला.
हां.
33,000 पगार आहे बघा.
किती?
33 वाढते त्याला.
हां हां.
लॅब पण शिकलाय ती, पण मशिनरी लागतात त्याला ना.
होय,
सगळं नवं करायचं म्हणल्यावर.
पुण्याला आहे ना?
हा, जेजुरीला आता सध्या.
तेच की, म्हणजे पुण्यातच आहे ना.
हा.
म्हणजे तिलाही जॉब करता यावा असं.
हा हा.
हां हां.
लावलेत का नांदाला?
चला की प्रसाद घेऊन थांबले.
हा हा हा.
हे दिघी पातेलं कविता ही तांब्या तांब्या ठेवलेली त्यात भरून न्यावं लागेल, कडे कशी न्यायची?
व्हिडिओ काढते त्यामुळे तर.
तांब्या.
टाक, बस झालं, चल.
फोटो नका काढायचा करू, त्यांना बसू द्या. आता काय फोटो एवढं नाडाय, पुढं पुढं सारखं पुढं सारखं हात पुरला पाहिजे. हा.
तसं.
ठेवा उजवा उजवा पाय ठेवा आणि पुढं सारखा आणि हात पुरला पाहिजे, तुमचं काय नाही.
हम्म.
गाठ मारता येते. ए.
परी धर ग असं.
गाठ मारा दोघांची.
बघ त्या बघ, मी फोटो काढते.
नाव घ्यायला दिल्या देता नाव येत नाही म्हणायला. नाव येते मग नसते म्हणायचं.
सांगा, घ्या, थांबा एक मिनिट.
काय आठवत नाही असं आई
मेथीची भाजी घेतलं नाही.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून आणि धनंजय पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हात जोडून बसा दोघं जण. श्रीमन्महागणाधिपते नमः. इष्टदेवता
मी
मध्येच धरला हात.
स्थान देवता नमः. माता पिता लक्ष्मी नारायणे नमो नमः. सर्वे संध्याय सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ जातिके शरण्ये त्र्यंबके गौरी खाली बसा.
माहिती तरी मध्ये उभारली.
नारायण नमस्ते. सर्वधा सर्व कार्येषु नास्ति तेषां मंगलवेषां तदेस्तु भगवान मंगलदम हरि. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबल विद्याबल लक्ष्मीपदे लाभस्ति जयस्ते या पदस्ति या पराजः येषामिति हृदयस्तु जनार्दन विनायकं गुरुवानुशरं सरस्वती ब्रह्मार्धे अस्मिनार्थ पूजते गणपते नमः. श्री भगवतो महापुरुष विष्णुराध्य प्रवत्यमान्याद्य ब्राह्मणे द्वितीये प्रार्धे श्वेतकल्पे वैवस्वतमन्त्रे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्ष भरतखंडे दक्षिण शालिवाहन सखी 1945 भानुनाम.